चला तर मैत्रिणींनो, आज बनवूया भरलेली तोंडली. यासाठी मी एक पाव तोंडली घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून उभे काप देऊन तोंडली कापून घेत आहे. बघा, या पद्धतीने तोंडली कापायची आहे जेणेकरून त्यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल. आता बनवूया मसाला. त्यासाठी खोबरं, मगज, तीळ, शेंगदाणे प्रत्येकी 1 टेबलस्पून घेऊन मी ते भाजून घेत आहे. मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये लाल तिखट, हळद, धनेपूड, गरम मसाला आणि मीठ. मीठ थोडं कमीच घालायचं आहे आणि हे बारीक मसाला तयार आहे. आता कापलेल्या तोंडल्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मसाला भरून तयार आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी कुकरमध्ये तेल घेऊन त्यामध्ये जिरं, मोहरी घालून कांदा घालून तो परतून घेतलेला आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. ती शिजल्यानंतर लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धनेपूड घालून ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. एका टोमॅटोची पेस्ट करून ती पेस्टसुद्धा परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधी आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे आतासुद्धा बेतानेच घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मसाला भरून ठेवलेली तोंडली घालायची आहेत आणि परतून घ्यायची आहे. तोंडली परतल्यानंतर आपल्याला जसं दाटसर हवं असेल किंवा पातळ हवी असेल त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पातळ ही भाजी चांगली लागत नाही, त्यामुळे थोडी दाटसरच ठेवायची आहे. पाणी घालून कोथिंबीर घालून कुकरला एक शिट्टी काढायची आहे. एका शिट्टीमध्ये तोंडली.